मित्रांनो, मालवणी मसाला बनवण्यासाठीचं साहित्य आपलं तयार झालेलं आहे. या बाजूला मिरच्या आहेत आणि दुसरीकडे खडे मसाले. तर योग्य मिश्रण आणि मिरच्यांचं प्रमाण मिळून आता आपला आजचा मालवणी स्पेशल मसाला बनणार आहे. चला आता डंकावर जाण्याची वेळ झालेली आहे. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि योग्य मिरच्यांचं मिश्रण मिळून आपला आजचा मालवणी मसालाचं रॉ मटेरियल तयार झालेलं आहे. चला आता डंकावर जाऊया आणि आपले मल्हारी मसाले कशा पद्धतीने आपण कुटून घेतो हे सुद्धा तुम्हाला आज मी दाखवेन. दुपारची वेळ झालेली आहे आणि दुपारचा मार्केट हा बंद असतो. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता दुकानातली सर्व सर्वच बहुतेक दुकानं बंद आहेत. दुपारची वेळ दुपारच्या वेळी मार्केटमध्ये रहदारी नसते. तर ह्याच वेळी आपण आपले मल्हारी मसाले पण मसाले जे आहेत ते कुठून आणतो. तर चला आता आपण निघूया डंकावरती आपले मल्हारी मसाले कुठे आहेत सुद्धा इथे रेडी आहे. चला मित्रांनो, तर आता डंकावरती जाऊया आपले मल्हारी मसाले कुटायला. दुपारची वेळ आहे आणि रस्त्यावरती रहदारी कमी आहे. न्यू पनवेलला मित्रांनो आता आपण आलो आहोत न्यू पनवेल येथे गणेश मार्केट म्हणून आहे. तिथे गेल्या पंचवीस वर्षापासून डांगे यांचं समर्थ मसाले आहे. तिथे आपण आपले मल्हारी मसाले कुटून घेतो. समर्थ मसाले श्री डांगे यांच्या मालकीचं असून गेले पंचवीस वर्ष ते ह्या व्यवसायात आहेत आणि आपण पाहू शकता की त्यांचे स्वतःचे डंक आहेत. जवळजवळ सात ते आठ डंक आहेत. इथे ते लोकांना भाजून आणि कुटून असे मसाले बनवून देतात. नवीन पनवेल गणेश मार्केटच्या जवळच समर्थ मसाले म्हणून आहे. तिथे आपण आपले मल्हारी मसाले भाजून आणि कुटून घेतो. या बाजूला आपण पाहू शकता की डांगे यांचे डंक आहेत. या डंकावरती आपण आपले मल्हारी मसाले भाजून आणि कुटून घेतो. अशा पद्धतीने आपले मल्हारी मसाल्याचे खडे मसाले आपण भाजून घेतो. योग्य प्रमाणात वाफेवर ते थोडेसे गरम करावे लागतात. मित्रांनो, फायनली आपला मालवणी मसाला रेडी झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अतिशय चविष्ट आणि खमंग असा मल्हारी मालवणी मसाला.